हे असे मातीचे ढिगारे सगळ्या रस्त्यावर वाहून आले. इथलं हॉस्पिटल आहे त्याच्यात तर इतका हे भरला आहे की सगळे, पण एक चांगली गोष्ट, इथं आलेले फॉरेनर्स पण याच्यामध्ये काम करतात. गाडीची झालेली अवस्था, सगळे मिळून इथलं हॉस्पिटल साफ करतायत.
Leh sangma leh.
हे त्यांची आली आहे ती एक दिवस आहे तिथं तिघ जण या गावात, ने गावामध्ये तिघ जण गेलेत.
हाँ, या ऐसा ही गांव में एक इधर हो, एक इधर, एक उधर, ऐसा ही घर रहता है.
हा नाला इकडनंही व्हायला, पण खरा नाला तो पलीकडच्या बाजूला आहे. आणि त्यांनी घरं, एवढे दगड, सगळे दगड इकडं आणून टाकलेत. हा रेग्युलर रस्ता सगळा बर्बाद झाला.